समजा तक्रार केल्या त्या पण कोण बी दखल घेत नाही, ते काय करायचं?
ओके, तुमच्या या रस्त्याबद्दल काय मत आहे?
ह्या रस्त्याबद्दल मी जन्मला असं कधी मुरुमच पडलं नव्हतं. एवढं आमदार झाला असेल, खासदार झाला असेल, कोणी बी झाला असेल, पण आतापर्यंत कोणी मुरुम टाकलेलं नाही.
उन्हाळ्यात सुद्धा असंच आहे, आम्ही गुडघे इथं खड्डा आहे
ते आम्हाला चालू सुद्धा या रस्त्याने जाता येत नव्हतं. मग मी ते रस्ता आता व्यवस्थित चांगला झाला आणि खरी सवाला त्याचा माणूस म्हणजे हुकमा सुद्धा द्यायला कुठं जागा नाही असं त्यांनी रस्ता आम्हाला करून दिला आहे. आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणानं उभा राहून त्यांना सहकार्य सगळं 100% करणार आहे.
तर तुमचं मत कोणाला असणार आहे?
राजूभाऊ खरेला.
ओके, आणि तुम्ही त्यांनाच मत करणार म्हणजे मत देणार आहे हा निर्णय घेतलाय तो कशा?
आता गाड्या फिड्या काय अडकत नाही ते.
नाहीतर प्रत्येक वर्षी
प्रत्येक वर्षी पावसाळ्यात आम्हाला बाहेर निघता येत नव्हतं शेतात.
म्हणजे आता आमदारकीच्या निवडणुकीला राजभाऊ खरे उभा राहणार आहेत, तर तुमचं मत कोणाला असणार आहे?
आम्ही राजे खरेला टाकणार, दुसरा कोण आला तर त्याला चपल्यानं हाणणार.
जायला सुद्धा येत नव्हतं, असं परिस्थिती होती रस्त्याची. मुलं ही शाळेत जायची म्हणल्यावर असं चिखलात भरायची, पडायची. आणि
ही रस्त्याने शाळेला लेकरं जाणारी काय इथं गाडी आम्हाला ट्रॅक्टरमधनं काही एखादं पेशंट न्यायचं म्हणलं तर ट्रॅक्टरनं पेशंट इथनं 4-5 किलोमीटर न्यायला लागायचं.
मागणी केलेली माझ्या जनतेसाठी आणि माझ्या संग ही दोघं आलेली, ह्यांच्या शब्दाला यशच येणार की माझा आत्मविश्वास होता, म्हणून ह्या दोघांना मी घेऊन भाऊंकडे गेलो. गेल्यानंतर चर्चा झाली, एक तासाचं बोलणं झालं, त्याच्यात विषय गावाचा केला, तालुक्याचा झाला आमचा विषय. त्यातून शब्द दिला की पावसाचं वातावरण उघडल्यास 1-2 दिवसात येऊन जा, रस्ता चालू करून देतो. हेतूनच फोन केला मी आणि रस्ता चालू केला 4 दिवसात आमचा.
नमस्कार, सोलापूर टाइम्सच्या या स्पेशल बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आगामी मोहोळ विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मोहोळ मतदारसंघातील इच्छुक उमेदवार आपापल्या पद्धतीनं तयारी करत असल्याचं चित्र स्पष्ट होतं आणि या सर्वांमध्ये राजाभाऊ खरे यांनी मोठी आघाडी घेतल्याचं चित्र आहे. यंदाच्या उन्हाळ्यामध्ये अनेक टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा असेल किंवा विविध गावातील रखडलेले रस्त्याचे प्रश्न सोडवल्यामुळे राजाभाऊ खरे हे नाव मोहोळ विधानसभा मतदारसंघात चर्चेत आहे. याच मतदारसंघातील पाटकुल गावामध्ये त्यांनी स्वखर्चातून जवळपास 3 किलोमीटरच्या रस्त्याचे मुर्मीकरण करून दिलंय. हे सर्व विकास कामं त्यांच्या माध्यमातून होत असताना नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आमच्या प्रतिनिधींनी केला आहे. पाहत येथील स्थानिक नागरिकांच्या प्रतिक्रिया कशा पद्धतीने.
खरं तर आपण या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील पाटकुल या गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी बघू शकता की पाटकुलमधील जे गावडे आणि भोसले वस्ती या ठिकाणी जो मुख्य रस्ता जाणार आहे त्या ठिकाणी रस्त्याचं मुर्मीकरणाचं काम चालू आहे. आणि असं असताना हे मुर्मीकरणाचं काम कोणाच्या माध्यमातून चालू आहे आणि त्या पाठीमागचा नेमकी कारणं काय आहेत की हा रस्ता बनवला जातोय ते आपण या ठिकाणी असणाऱ्या ग्रामस्थांशी आपण चर्चा करणार आहोत. भर उन्हाळ्यामध्ये टँकरने पाणी पुरवठा असेल किंवा मागेल त्याला पाणी आणि मागेल त्याला रस्ता अशी जी सर्वसामान्य नागरिकांच्या मूलभूत गरजा भागवण्याचं काम हे राजाभाऊ खरे या व्यक्तीनं मोहोळ मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आणि असं असताना एकंदरीत या सगळ्या गोष्टीचा परिणाम सर्वसामान्य नागरिकांमध्ये कसा पडतो आणि त्या नागरिकांचं मत काय आहे आणि कशा पद्धतीनं ते या सर्व गोष्टीकडे बघतात, आमच्या प्रतिनिधींनी नागरिकांशी साधलेला संवाद आपण या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
आपलं नाव काय?
मी अतुल नारायण नामदेव, पंचायत फाटा पाटकूल इथलं म्हणजे रहिवासी इथला.
ओके, या रस्त्याची परिस्थिती पहिला कशी होती?
पहिली रस्त्याची तसं खराबच होती, कारण इथं ज्यावेळेस म्हणजे पाऊस जर पडल्यानंतर इथे चालत जाण्याची परिस्थिती एवढी बिकट होती की शाळेला जायची परिस्थिती, मुलाशीला लय त्रास व्हायचा किंवा आमचे जे शेतातलं जे काय ऊस बीस आपण जे नेत होतो त्यावेळेस वाहनं जातच नव्हती. कमीत कमी आज जर तोड आली तर एक कमीत कमी 2-4 महिन्यांना आम्हाला ऊसाला तोड यायची, एवढी परिस्थिती बिकट होती. पर जे काय आज राजूभाऊ खरे यांच्या स्वखर्चातून जे काय जे रस्त्याचे आज म्हणजे त्यांनी रस्ता करून दिला आहे, त्यांचा मी आभार आहे.
आपलं मत काय?
माझं नाव कैलास शिवाजी कोरडे, मी राहणार पाटकुल 45 पाटा इथला आहे. आणि मी जसं इथं राहायला आलो आहे शेतात, जवळजवळ मला वाटतं 93 साली इथं राहायला आलो आहे, तेव्हापासून मी बघतोय असा हा रस्ता असाच आहे. आणि 2-3 वर्षापूर्वी आमच्या वडिलांना अटॅकचा हे ते त्रास असल्यामुळं मला स्वतःला नेण्या आणण्यासाठी लय त्रास झालेला आहे. त्याच्यामुळे मी गणेश नामदे, आमच्या गावचे उपसरपंच, आणि राजूभाऊ खरे, उद्योजक राजूभाऊ खरे यांच्याकडे आम्ही दोघं तिघंजण असे पहिल्यांदा गेलो. आम्ही पहिल्या भेटीत राजूभाऊ खरेंना अशी अशी परिस्थिती सांगितली. त्यावेळेस त्यांनी आम्हाला शब्द दिला, 7 ते 8 दिवसात तुम्हाला रस्ता करून देतो. परत काही तांत्रिक अडचणी आल्यामुळं आम्ही परत फिरून आणखीन एकदा त्यांच्याकडे गेलो आणि त्यानंतर गेल्यानंतर आम्हाला हे रस्त्याचं कामच त्यांनी चालूच करून दिले.
किती किलोमीटरचा रस्ता आहे?
हा रस्ता पाटकूल आणि तारापूर, जुना तारापूर रस्ता म्हणून आहे. हा जवळजवळ माझ्या माहितीने 4.5 किलोमीटरचा रस्ता आहे. पहिल्या टप्प्यातलं काम पूर्ण झालं होतं आणि दुसऱ्या टप्प्यातलं काम आता ह्या 4-5 दिवसापूर्वी चालू केलेलं आहे.
नाही, पहिलं लय अवघड होतं जायचं. हां, पावसाळ्यात तर यायच येत नाही इकडे. चालायला जेव्हा कसं जरी गेलं तरी बी जाता येत नव्हतं. खत हे न्यायला येत नाही, काय नाही. एक बार तोड टाकलं म्हणजे पुन्हा 15-20 दिवस तोड पडत नाही उसाला.
मग तुम्ही तुमच्या मतदारसंघाचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे कधी तक्रार नाही का केली?
समजा तक्रार केल्या त्या, पण कोण बी दखल घेत नाही, ते काय करायचं?
ओके, तुमचं या रस्त्याबद्दल काय मत आहे?
ह्या रस्त्याबद्दल मी जन्मला असं कधी मुरुमच पडला नव्हता. एवढं आमदार झाला असेल, खासदार झाला असेल, कोणी बी झाला असेल, पण आत्तापर्यंत कोणी मुरुम टाकलेला नाही. पण राजभाऊ खरेंनी सांगितले 4-5 दिवसात मुरुम दिला, त्यामुळं आमची त्यांच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभं राहणार.
ओके, म्हणजे आता जर ते आमदारकीला उभा राहिले तर तुमचं मत त्यांना असणार का?
100% हुडकून आणणार, समजेल देणार, समजायला सांगून ना सांगणार.
ठीक आहे.
आणि आमदार झाल्यानंतर अशा पद्धतीने कामं करतील असा विश्वास आहे का?
अशा पद्धतीची कामं आम्ही त्यांच्याकडे मागून करून घेणार. काय अडचण जेवढ्या आहेत तेवढ्या आम्ही करून घेणार.
आपलं नाव काय?
नवनाथ तुकाराम भोसले.
ओके. या रस्त्याची पहिला परिस्थिती कशी होती?
या रस्त्याची 25 वर्ष झालं काही सुद्धा नव्हतं.
ओके.
राजू खरे साहेबांना सगळं आम्हाला मागितलं दिलं, त्यांचे आम्ही आभार आहे.
आगामी विधानसभाच्या दृष्टिकोनातून निवडणूक आता जवळ आली ती.
हां, निवडणूक आली तरी आम्ही त्यांच्या मागणी आहे. हां, कोणी बी येऊ द्या इथं मग दुसरं. हां, राजाभाऊ खरे साहेबाचा आम्ही पाठीमाग आहे.
आता चांगला झालेला आहे. पहिला आम्ही पाकतिरा मार्गेपासून चालत येत होतो.
ओके.
आता आमची गाडी इथवर यायला लागली.
म्हणजे पावसाळ्यात अशीच परिस्थिती असायची का?
पावसाळ्यात सुद्धा आणि उन्हाळ्यात सुद्धा असंच आहे. आम्ही गुडघे इथं खड्डा आहे इथं.
ओके.
त्या
हे आम्हाला चालू सुद्धा ह्या रस्त्याने जाता येत नव्हतं.
हम्म.
मग मी ते रस्ता आता व्यवस्थित चांगला झाला आणि खरी साहेबाला त्याचा माणूस म्हणजे हुकमा सुद्धा द्यायला कुठं जागा नाही असं त्यांनी रस्ता आम्हाला करून दिला आहे.
ओके.
आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणानं उभा राहून त्यांना सहकार्य सगळं 100% करणार आहे.
तुम्ही भेटला होता का त्यांना?
हो, भेटलो होतो.
काय चर्चा झाली आणि
चर्चा झाली की भेटलो होतो आम्ही, लयदा गेलतो, कामासाठी गेलतो, दुसऱ्या कामासाठी गेलतो, ह्या कामासाठी गेलतो. त्यांना आम्ही कधीच विसरणार नाही.
एक तालुक्यात अनेक ठिकाणी कामं चालू आहेत.
आहेत की अनेक ठिकाणी त्यांची कामं चालू आहेत. ते जवळजवळ पाटकुला 40 लाख रुपयाचं त्यांनी काम आत्तापत्र केलं आहे आणि आता ही होणार आजचं ही काय होईल ती एक 10 लाखाचं ही वेगळं आहे.
किती किलोमीटर आहे?
एक 5 किलोमीटरच आहे की त्यांनी भरपूर केलंय. त्यांना म्हणजे हुकमा सुद्धा द्यायसारखे असे कुठं काय त्यांनी ठेवलं नाही. असं आता लय जण येऊन गेली पण कुणी काही केलेलं नाही.
अशा पद्धतीचं नेतृत्व तालुक्याला भेटावं असं तुमचं मत आहे?
भेटतंय. हाय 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 भेटतंय. ह्याच्या आधी बी आमची चर्चा झालेली आहे तशी, त्यामुळं काय सुद्धा अडचण नाही.
विधानसभेच्या दृष्टिकोनातून
हे एकदम एक नंबर चांगला आहे आणि त्यांचं कार्य बी चांगलं आहे.
शिवांजली समाधानी आता.
ओके. पहिला आता कसा आहे रस्ता?
चांगला आहे.
ओके. शाळेला जाताना येताना त्रास होत होता का?
हां, होत होता.
मग आता?
चांगला झाला.
ओके. पहिला चिखलातून जात होता का शाळेला?
हां.
मग आता?
चांगला झालाय.
ओके. तुझं नाव काय बाळा?
संजय गणेश बोराडे.
ओके. पहिला या रस्त्यावरून जाता येत होतं का शाळेला?
नाही.
आता?
जाता येते.
जाताना येताना काय त्रास होत होता तुम्हाला?
पडायचा वखत होता पाण्यात.
म्हणजे तुमची
आतापर्यंत कोणीच ह्या रस्त्याचं मनावर घेतलं नाही, राजू खरेनच मनावर घेतलेला आहे.
ओके. म्हणजे आता तुम्हाला असं वाटतं की त्यांना जर तुम्ही आमदार केलं तर तुमच्या गावाचा अजून विकास होऊ शकतोय?
अजून विकास होऊ शकतोय.
आताच्या आमदारकीला राजभाऊ खरे उभारणार आहेत, तर तुमचं मत कोणाला असणार आहे?
राजूभाऊ खरेला.
ओके. आणि तुम्ही त्यांनाच मत करणार म्हणजे मत देणार आहे, हा निर्णय घेतलाय तो कशा म्हणजे कशावरून निर्णय घेतलाय तुम्ही?
हे रस्ता केल्यामुळं.
ओके.
आतापर्यंत कोणीच बघितलं नव्हतं, कोणीच इथं रस्त्याला टाकलं नाही काय, म्हणून आम्ही त्यांनाच टाकणार आहे. आणि कोण आता मत मागायला आलं का त्याला चपली हाणणार आहोत.
तुमचा एवढा राग कशामुळे दुसऱ्या नेत्यांवरती किंवा
रस्ताच नव्हता आमचं, जायची लय अपदा होती पावसा पाण्यामुळं.
आणि हा रस्ता म्हणजे किती वर्षापासून या रस्त्याचं काम रखडलेलं होतं किंवा कुणीच असं काय या रस्त्याला मुरुम वगैरे टाकला नव्हता, असं किती वर्षापासून होतं?
20-25 वर्ष झाले.
ओके, म्हणजे या रस्त्याला कुणीच बघितलेलं नव्हतं.
कुणीच बघितलं, नुसती मत मागाय येत होती.
म्हणजे अजून विकास कामं करतील अशी तुमची अपेक्षा आहे?
हा.
काका, तुमचं नाव काय?
राजकुमार सदाशिव सातपुते.
ओके. पहिला हा रस्ता कसा होता?
पहिला लय बेकार होता, पाणी चिखलातनं गाड्याच आमच्या येत निघत नव्हते.
आता हा रस्त्याची परिस्थिती चांगली झाली.
हा, चांगली झाली.
काय वाटतंय?
एकदम भारी झाला रस्ता, आता गाड्या फिड्या काय अडकत नाही ते.
नाहीतर प्रत्येक वर्षी
प्रत्येक वर्षी पावसाळ्यात आम्हाला बाहेर निघता येत नव्हतं शेतातनं.
म्हणजे आता आमदारकीच्या निवडणुकीला राजभाऊ खरे उभा राहणार आहेत, तर तुमचं मत कोणाला असणार आहे?
हा, आम्ही राजे खरेला टाकणार, दुसरा कोण आला तर त्याला चपल्यानं हाणणार.
जायला सुद्धा येत नव्हतं, असं परिस्थिती होती रस्त्याची. मुलं ही शाळेत जायची म्हणल्यावर असं चिखलात भरायची, पडायची. आणि मग ती लयच ही होती रस्त्याची.
खूप त्रास होत होता रस्त्याला.
हा हा, रस्त्याला लयच खूप त्रास होत होता. राजूभाऊ खरे यांनी आम्हाला मदत केली. मतदानासाठी तर सगळीच यायची, जी कोण ज्याची ओळख नसेल ती सुद्धा घराच्या दारात हात जोडत येत होती. आणि निवडून आल्यावरती बाजूलाच, म्हणजे जवळून जर गेलं तरी असं समोर येत समोरून गेलं त्यांच्यापासून तरी ओळख देत नव्हती अशी, आणि जायची निघून ही ती. आणि कुणी आणून रस्त्यासाठी मुठभर माती सुद्धा टाकली नाही आणून रस्त्यासाठी. राजभाऊ खरे यांनी चांगलीच केली.
या निवडणुकीला आमदारकीच्या राजभाऊ खरे उभारणार आहेत, तर तुमचं मत कोणाला आहे?
त्यांनाच, भाऊंलाच, राजभाऊ खरे यांना.
तुम्ही हा निर्णय म्हणजे घेतलाय, हे कशामुळे घेतलाय?
त्यांनी आम्हाला रस्ता चांगला करून दिला, त्यामुळे सगळ्यांचा पाठिंबा आहे त्यांना.
आणि पुढे पण तुम्हाला काय असं विकास काम होतील याची अपेक्षा आहे का?
आहे ना, भरपूर आहे. आता एवढा रस्ता करून दिला म्हणल्यावर सगळ्यांच्याच अपेक्षा वाढणार आहे त्या, आणि सगळ्यांनाच वाटतंय राजूभाऊ खरे ही चांगले काम करतात म्हणल्यावर त्यांच्याकडून भरपूर अपेक्षा असणार आहे ती. आणि जेवढे जेवढे मताला येत होती ती, जे आमच्या गावात पुढारी असो कोणी असो, कुणीच काय केलं नाही या वाटेसाठी. लय भरपूर जणांची अपदा, लेकरांची तर शाळेत जाण्याची ही असं दुधाच्या गाड्या म्हणा, कोण पाहुणा रावळा आला तरी वाटेला शिव्या देत जायचा असं चिखलात. कोण सुद्धा घराच्या दारापतूर येत नाही, काय तुमच्या सरपंच, पुढारी, आमदार, खासदार कोण आहेत का नाही म्हणायचे. हां, मग त्यांनी आता राजूभाऊ खरे यांनी चांगलं केलंय.
तुम्हाला या रस्त्यावरून पहिला जाताना येताना त्रास होत होता, मग तुम्ही हा प्रश्न घेऊन तुमचा किंवा तुमची समस्या घेऊन जे राजभाऊ खरे आहेत त्यांच्याकडे गेलेला, तर मग त्यासाठी कोणी कोणी प्रयत्न केले म्हणजे हा रस्ता चांगला व्हावा यासाठी?
त्या रस्ता चांगला होण्यासाठी गणेश नामदे, कैलास कोरडे आमचे मिस्टर आणि समाधान यादव, तात्या भोसले ही भरपूर पळाले ती.
आजोबा, तुमचं नाव काय?
विश्वंभर शंकर माळे.
तुमचं वय काय आहे आजोबा आता?
80.
80 आहे का? आणि 80 वर्ष आहे म्हणले तर तुम्हाला माहित असेल या रस्त्याचा पहिल्यापासून इतिहास काय आहे, म्हणजे परिस्थिती कशी होती काय?
आई.
पहिला रस्ता कसा होता इथला?
काय नाही, खराब होता.
ओके.
माझं नाव समाधान हरिदास यादव, मी पाटकुल रहिवासी. आमचा ही रस्ता माननीय राजेभाऊ खरे यांनी, आम्ही पहिल्यांदा त्यांच्याकडे भेटायला गेलो, त्यांनी 7 दिवसात आम्हाला होकार दिला. 7 दिवसात आज मॅडम आमचा रस्ता पूर्ण क्लिअर झालेला आहे. काय पूर्ण रस्ता क्लिअर झाला 7 दिवसात. त्यांनी ही रस्त्याने शाळेला लेकरं जाणारी, काय इथं गाडी आम्हाला ट्रॅक्टरमधनं काही एखादं पेशंट न्यायचं म्हणलं तर ट्रॅक्टरनं पेशंट इथनं 4-5 किलोमीटर न्यायला लागायचं. परत शाळेच्या लेकराशींची अडचण होती आमची. दुसरी गोष्ट, आमचा ऊस टायमाला जात नव्हता, ऊसाची भरपूर अडचण असायची. आमचं कारखान्याची आमची तारीख जरी आली तर आम्हाला 2-2 महिने रस्त्यामुळं एवढी अडचण यायची आम्हाला की पाऊस पडल्यानंतर इथनं गाडी वाहनच जात नव्हतं. ही अशी अडचण होती. तर राजूभाऊ खरे यांनी आम्हाला स्वखर्चातनं हा रस्ता पूर्ण आम्हाला जेवढा पाहिजे होता तेवढा पूर्ण करून दिलेला आहे. तर ह्या रस्त्यावरील जवळजवळ 1001 मतदान पूर्ण नागरिक शेतकरी त्यांच्या त्यांनी कुठल्याही पक्षात गेलं, काय कुठल्याही पक्षात गेलं तरीसुद्धा आम्ही त्यांच्या पाठीमागं उभा राहणार.
गणेश बबन नामदे, पाटकुल उपसरपंच आहे मी चालू.
आणि या रस्त्याची पहिला परिस्थिती कशी होती?
ह्या रस्त्याची परिस्थिती अशी होती की मी ह्या रस्त्यासाठीच उभा राहिलेलो होतो ग्रामपंचायतला. तर हा विषय असा होता की 2 नंबर वार्ड की पाटकुल गावचे सरपंच असलेले जे पुढारी जुने नव्हे, आज पण ते माझ्या बघण्यातले, माझ्या कारकिर्दीपणचे सरपंच उपसरपंच झाल्यापर्यंतचे, यांनी कुणीच सगळ्यांना आश्वासन देऊन माझ्या जनतेला आज करू उद्या करू म्हणून आज तागायत ढकलत नेलं. मग मी ज्या टायमाला जनतेची भेट घ्यायला आलो, जी विजयाचा गुलाल लिहून या जनतेला भेटायला आलो, त्याच्यानंतर मी भागदौड करत होतो, बघत होतो, पण मलाही कुठं लाग लागेना गेला. त्यातच राजभाऊ खरे उद्योजक यांची माझी भेट झाली. भेट झाल्यानंतर मी रस्त्याविषयी बोललो. एक रस्ता पहिला टप्पा पाठीमागील केला 1-1.5 किलोमीटरचा, आणि समाधान यादव, कैलास कोरडे शी मला येऊन भेटले. आम्ही बसायचो दररोज. तर त्यांचा विचार असा झाला पाऊस पडल्यानंतर की रस्ता हे करून घ्यायला लागतो सरपंच. तर मी ह्यांना एकच सांगितलं, आपण उद्या सकाळी भाऊंकडे जाऊया आणि गेल्यानंतर बोलू, चर्चा करू, भाऊंशी चर्चा होऊन त्यातून काय आपल्याला मिळेल ते आपण करून घेऊया.
हा रस्ता जो होतोय तो राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून होईल असा तुम्हाला विश्वास होता का?
मला आत्मविश्वास होता की सत्तेत असणारी पुढारी जी विश्वास असे देऊ शकत नाही, हा राजाभाऊ खरे एक असे व्यक्तिमत्व आहे की झडपी सदस्य नाही, ग्रामपंचायत सदस्य नाही, पंचायत समिती सदस्य नाही, की माझ्या चालू की माझे आमदार नाहीत असा विषय नाही, फक्त उद्योजक आहेत. तर मला आत्मविश्वास असा होता, मी मागणी केलेली माझ्या जनतेसाठी आणि माझ्या संग ही दोघं आलेली, ह्यांच्या शब्दाला यशच येणार की माझा आत्मविश्वास होता, म्हणून ह्या दोघांना मी घेऊन भाऊंकडे गेलो. गेल्यानंतर चर्चा झाली, एक तासाचं बोलणं झालं, त्याच्यात विषय गावाचा केला, तालुक्याचा झाला आमचा विषय. त्यातून शब्द दिला की पावसाचं वातावरण उघडल्यास 1-2 दिवसात येऊन जा, रस्ता चालू करून देतो. हेतूनच फोन केला मी आणि रस्ता चालू केला 4 दिवसात आमचा.
या रस्त्यासाठी आतापर्यंत आमदारांकडून वगैरे निधी काय मंजूर झाला होता की नाही?
ह्या रस्त्याला झेडपी सदस्य असतील, माजी आजी चालू असतील आताचे, किंवा पंचायत समिती किंवा खासदार आमदार, ह्यांनी मला जसं जन्म झाला माझा पाटकुल गावी, तसं ह्या रस्त्यावर मी रांगत चालत उठत बसत फिरायला लागलो, आज ह्या परिस्थितीत आलो, तसा कुठल्याच पुढाऱ्यांनी काहीच केलेला नाही. रस्ता केला असेल तर आम्ही ठामपणे सांगतो, गणेश बाबा नामदेव उपसरपंच, कैलास कोरडे यांना घेऊन, समाधान यादवला घेऊन राजभाऊ खरेंकडे जाऊन अशी मागणी आत्मविश्वास असल्यामुळे केली. तीच रस्ता मी स्वतः स्वखर्चातून राजभाऊ खरेंकुंड त्यांच्या स्वखर्चातून करून घेतलेला. आज मी त्याला 4.5 किलोमीटर रस्ता क्लिअर झालेला आहे. भाऊ आमदारकीला कुठल्याही गटातून राजभाऊ खरे उभा राहू द्या, माझी जनता ही पाटकुल गावची, जेवढे मी काय त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं, आज 2 वर्षापासून आम्ही संपर्कात आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली जी काम केले भाऊंकुंड आणून, ही जी जनतेला जी असं एक आशा झाली की सत्तेतले आमदार आजपर्यंत आमदार होते, खासदार होते, की झेडपी पंचायत समिती सदस्य होते, त्यांनी आश्वासन देऊन गेले, पण हा व्यक्ती राजभाऊ खरे एक अशी व्यक्ती आहे की झेडपी खासदार की हा गोष्ट कुठलाच पण नसताना स्वखर्चातून दिला, तर तशीच जनता आमदारकी होण्यासाठी त्यांच्या पाठीमागं एकजुटीनं पाटकुल गावची नाही तर तालुक्याची 75% जनता त्यांच्या पाठीमागं आहे. कारण त्याचा असं आहे की पाठीमागील उन्हाळा होता, त्या उन्हाळ्यात चालू सत्तेतल्या आमदारांनी जनतेचे प्रश्न सोडवायचे असते, ते पाणी असेल, गोरगरिबांचे दवाखान्याचे किरकोळ प्रश्न असतील, असे सोडवायचे चालू सत्तेतल्या आमदारांनी करायचे असतात. तर हा एक असे व्यक्तिमत्व आहे, अशी एक हस्ती आहे राजभाऊ खरे नावाची, की तिथं व्यक्ती गेलाय काही काम घेऊन आणि त्यांचं राहिलंय असं आज तागात मी माझ्या नेतृत्वाखाली तर बघितलेलं नाही. म्हणूनच मी सांगतो की तालुक्यातली 75% लोकसंख्या त्यांच्या मागं आज आहे, पण जशी जशी विधानसभा जवळ येईल तसे राजभाऊ खरे कुठल्याही गटातून उभा राहतील, त्या कामासाठी आमदारकी करण्यासाठी 75% मी आज आहे म्हणतोय, पण 100% तुम्हाला विधानसभेचं अर्ज भरून आल्यावर आणि गुलाल उधळल्यावरच कळणार आहे 100% जनता कशी आहे. कारण कामाच्याच माणसाला जनता निवडून आणणार आहे, न कामाच्या माणसाला घरीच पाठवणार आहे. सत्तेत असून आमदार घराकडं आहे का, तालुक्यात आहे का, का मुंबईला, हीच माहीत होत नाही. तर कामं होत नाही, ती भेट होत नाही या जनतेची, तर ह्या माणसाकडे जायचं का किंवा ह्यांना निवडूनच का द्यायचं? असं खासदार असतील, खासदार तर लोकसभेत तर तुम्ही गेला काल परवा बघितलंच, चालू खासदार भाजपचे होते, पाठवले घरी, ते फिरून नवीन अर्ज भरून आले, त्यांनाही घरी पाठवले. का नवीन नवीन खासदार का ह्या जनतेनं सोलापूर जिल्ह्यानंच का शोधला? तर विकासच होईना गेला, तर नवीन खासदारच जनतेला शोधायला लागणार आहे. त्याच्यामुळे पुढील कामाची वाटपळ तुम्हाला आता लोकसभा झालेली आहे, पण हेतून पुढेही काय होणार आहे कामे हे बघायला मिळतील चालू दिवसात.
तुमच्या मोहोळ तालुका विधानसभेचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्यावर तुम्ही एवढे नाराज का आहात?
चालूच्या विधान परिषदेच्या आमदारावर नाराज होण्याची एकच विषय येतो, उन्हाळ्यात जर का जनतेला पाण्याचा प्रश्न सुटत नसेल आमदारांकुंड, आम्ही मत त्यांनाच केलं तर पाठीमागे मत केलेलं असताना जर त्यांना ही काम होत नसेल तर त्यांच्याकडं अपेक्षा होतून पुढं काय ठेवायची आणि का नाराज व्हायचं नाही आम्ही आमच्या जनतेनं काय करायचं आम्ही तुम्हाला असं वाटतं. तर माझा एकच मुद्दा आहे त्यांच्याविषयी, त्यांनी जर पाठीमागील काळात जर काम चांगलं केलं असतं, जनतेला पाणी कोरोना काळात जी काय यंत्रणा होती ती जर व्यवस्थित राबवल्या असतील तर आम्ही त्यांच्या हेतूने पुढे मागे गेलो असतो. पण आम्हाला मध्यंतरीच एक अशी हस्तीगाठ पडली राजाभाऊ खरे, असं एक व्यक्तिमत्व वाटलं आमच्या मनापासनं गटाला आमदार असावं तर राजाभाऊ खरेसारखा असावं. कारण का कुठलं पद नसताना हे काही नसताना हा व्यक्ती एवढा सोबळावर सो खर्चावर सोबळावर जनतेला बोलवून काय ती जनता पोचल्यानंतर त्यांच्यापाशी जी कामे करतो ते असा चालू आमदार करत नाही. म्हणून आम्हाला हा राजाभाऊ हा आमदारकीला उभा राहावा, कुठल्याही गटातून उभा राहावं, आम्ही त्यांचं काम करायला एकनिष्ठ राहणार आहे. आणि माझ्या गावचीच असेल किंवा तालुक्यात असेल, आता बोललोय तुम्हाला 2 सेकंदाखाली, तोच प्रश्न तात्या मानेने जर तसं काम केलं असतं आमदारांनी चालू, तर आम्ही त्यांच्याही मागे गेलो असतो. जसं काल परवा लोकसभेचं पार्सल बीडचं होतं, जसं बीडला पाठवलं तसं विधान परिषदेचं पार्सल जसं इंदापूरचं आहे तसंच महागारी पाठवणार. आणि राजूभाऊ खरे सारख्या व्यक्तिमत्व काम करणाऱ्या माणसाला ह्या जनतेच्या विकासाच्या कामासाठी जनता आणून बसवणार ही बघत चला, थोड्या दिवसाचा काळ आहे. कारण तुम्ही जर काम केलं असतं तुम्हालाही फिरून आणलं असतं. आता पण आमदार एवढे आले मला कळत नाहीत, तेव्हापासून मी आमदार की बघत गेलो. या ग्रामपंचायत पहिल्यांदा आलोय मी निवडून, उपसरपंच आलोय, पण त्याच्या आधीपासून हे जनतेचे नेत्यांची कामं बघत गेलोय. पण सो खर्चातून नेता बघितला असेल तर माझ्या नजरेने तर राजूभाऊ खरे नेता अजून नाही, पण नेता होणार ही 100% खात्री आहे. विधान परिषदेचा आमदार राजूभाऊ खरेच होणार. इंदापूरचं पार्सल इंदापूरला जाणार, ह्याच्या पुढे किती असेल ते पार्सल त्याच पद्धतीने जाणार ज्या त्या भागात.